shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 5 मार्च, वार शनिवार आणि या दिवशी आलेली आहेत चैत्र नवरात्र दुर्गाष्टमी. सध्या चैत्र नवरात्र सुरू आहे आणि नवरात्रीमध्ये येणारी अष्टमी ही दुर्गाष्टमी म्हणून ओळखली जाते आणि ही तिथी खूप खास मानली जाते. या दिवशी आपण काही प्रभावी उपाय जर केले तर सर्व अडचणीतून मार्ग सापडतो आणि या महाअष्टमीच्या दिवशी काही उपाय करून समस्यांवरती मात करता येईल असं आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलं आहे. चैत्र नवरात्रीतील अष्टमीला ग्रहांचा विशेष योग देखील तयार होत आहे, त्यामुळे या काळात काही उपाय केले तर ते खूप फायदेशीर ठरत असतात. यावेळी अष्टमी तिथीला शनिवार येत असून या दिवशी आपल्याला 2 विड्यांच्या पानांचा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने सर्व कामात यश मिळेल, कर्जमुक्ती होईल आणि तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. देवी लक्ष्मीच्या कृपेने वर्षभर आर्थिक भरभराट होईल. तर अशा 2 विड्यांच्या पानांचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्ही उद्या दुर्गाष्टमीला दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते रात्री 12 वाजेपर्यंत जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा तुम्हाला विड्याच्या पानाचा हा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. स्कंद पुराणानुसार देवांनी समुद्र मंथनावेळी विड्याच्या पानांचा उपाय केला होता. यामुळेच पूजनात विड्याच्या पानांचं महत्त्व हे खूप आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये शुभ कार्यासाठी पूजापाठ करण्यासाठी विड्याच्या पानाद्वारे देवांचं आवाहन केलं जातं आणि म्हणून विड्याचं पान हे पवित्र मानलं जातं. जेव्हा आपण विड्याच्या पानासंबंधित काही उपाय करतो तेव्हा पानांमध्ये असलेले गुण हे आपल्याला देवतांचा आशीर्वाद प्राप्त करून देत असतात. या विड्याच्या पानाला ब्रह्मा, विष्णू, महेशाचं प्रतीक देखील म्हणून ओळखलं जातं. या विड्याच्या पानाच्या उजव्या बाजूला ब्रह्मदेवांचा वास असतो. या विड्याच्या पानाच्या मधोमध सरस्वती देवीचा वास असतो आणि डाव्या बाजूला पार्वती देवीचा वास असतो.
या विड्याच्या पानाच्या लहान देठांमध्ये महाविष्णूचा वास असतो. विड्याच्या पानाच्या मागील बाजूला चंद्रदेव वास करतात आणि या पानाच्या सर्व कोपऱ्यांमध्ये परमेश्वराचा वास असतो. तसेच या विड्याच्या पानाखाली मृत्युदेवतेचा देखील वास असतो आणि यामुळेच तांबूल सेवन करताना किंवा पान खाताना त्याचा बुडाचा भाग हा काढून टाकला जातो आणि मगच सेवन केले जाते. धार्मिक दृष्टिकोनातून विड्याच्या पानाला विशेष महत्त्व आहे आणि नवरात्रीच्या महाअष्टमीला हा विड्याच्या पानांचा उपाय ज्या घरात केला जातो त्या घरावर कुलदेवीचा, माता लक्ष्मीचा अखंड आशीर्वाद असतो. जर तुम्हाला घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असेल, कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग हे बंद झालेले असेल, घरामध्ये पैसा येतो परंतु काही ना काही कारणाने घरातून पैसा हा पुन्हा निघून जात असेल, सतत तुम्हाला इतर लोकांकडून पैसे हे उधार घेण्याची वेळ येत असेल तर तुम्हाला उद्या महादुर्गाष्टमीच्या दिवशी एक विड्याचं पान घ्यायचं आहे आणि त्यावर तुम्हाला गुलाबाच्या फुलाच्या पाकळ्या ज्या असतात तर त्या ठेवायच्या आहेत आणि हे पान आपल्या दोन्ही हातामध्ये घेऊन तुमच्या कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे आणि हे जे पान आहे तर हे तुम्हाला दुर्गा देवीला अर्पण करायचं आहे किंवा तुमच्या कुलदेवीला अर्पण करायचं आहे. आता तुमच्या गावामध्ये जर दुर्गा देवीचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही हा उपाय जर केला तर अतिशय उत्तम, नसेल तर मग तुम्ही घरच्या घरीच हा जो उपाय आहे तर हा करू शकता. जेव्हा तुम्ही हे पान देवीला अर्पण करणार आहे तेव्हा तुमच्या आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी, प्रत्येक कामात यश मिळण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहेत, ज्यामुळे धनप्राप्तीचे योग हे जुळून येतात. तसेच तुमच्यावर भरपूर असं कर्ज असेल, ते कर्ज तुम्हाला परतफेड करायचं आहे, परंतु कर्ज फेडण्याइतके तुमच्याकडे पैसे येत नसेल किंवा तुम्हाला कर्ज फेडण्यासाठी योग्य मार्ग मिळत नसेल तर उद्या चैत्र अष्टमीला एक विड्याचं पान घ्यायचं आहे. त्या पानावर तुम्हाला एक हिरवी वेलची आणि एक अखंड लवंगा ठेवायचा आहेत आणि हे जे पान आहे तर हे तुम्हाला देवीला अर्पण करायचं आहे. यामुळे सर्व प्रकारच्या कर्जातून मुक्ती मिळते. आता कोणत्या देवीला अर्पण करायचं आहे? शक्य असेल तर दुर्गा देवीला अर्पण करा. जर तुमच्या घरात दुर्गा देवीचा फोटो नसेल तर तुम्ही कुलदेवीला अर्पण करू शकता आणि कर्जमुक्तीसाठी, कर्ज फेडण्यासाठी, योग्य मार्ग मिळण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहेत. यामुळे नक्कीच प्रत्येक प्रकारच्या कर्जातून मुक्ती मिळते.
तसेच तुम्ही भरपूर दिवसापासून नोकरी शोधत आहे, प्रयत्न करूनही तुम्हाला मनासारखी नोकरी मिळत नसेल किंवा नोकरीमध्ये तुमचं प्रमोशन होत नसेल तर तुम्हाला उद्या दुर्गाष्टमीच्या दिवशी एक विड्याचं पान घ्यायचं आहे, त्याला दोन्ही बाजूने मोहरीचं तेल लावायचं आहे आणि हे पान तुम्हाला देवी दुर्गेला अर्पण करायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, रात्री ते पान देवी दुर्गेसमोरून उचलून घ्यायचं आहे आणि आपल्या उशीखाली ठेवून तुम्हाला झोपायचं आहे. सकाळी स्नान वगैरे झाल्यानंतरनं ते पान पुन्हा तुम्हाला तुमच्या गावामध्ये किंवा तुमच्या शेजारी जिथे कुठे दुर्गा देवीचं मंदिर असेल तर तिथे ते पान तुम्हाला ठेवून यायचं आहे. यामुळे नोकरीत अपेक्षित यश मिळत असते. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये सतत नवरा बायकोची भांडणं होत असेल, काही ना काही कारणावरून सतत वाद होत असेल, कोणतीही गोष्ट बोलायला गेले त्याचं रूपांतर हे भांडणामध्ये होत असेल तर तुम्हाला उद्या काय करायचं आहे, एक विड्याचं पान घ्यायचं आहे, त्याच्या पुढच्या बाजूला म्हणजे देठाच्या समोरचा जो भाग असतो तर पुढच्या बाजूला तुम्हाला शेंदुराने जय श्रीराम असं लिहायचं आहे आणि यानंतर हे पान तुम्हाला हनुमानाच्या मंदिरात जाऊन हनुमानाच्या हातावर ठेवायचं आहे आणि तुमच्या विवाहिक जीवनातील समस्या अडचणी दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. हा उपाय जर केला तर नक्कीच विवाहिक समस्या ह्या दूर होतील. त्याचबरोबर उद्या महाअष्टमीच्या दिवशी तुम्हाला तांबूल देखील देवीला अर्पण करायचं आहे. जिथे कुठे पान मिळतं तिथे जाऊन जर तुम्ही सांगितलं की देवीला आम्हाला तांबूल अर्पण करायचं आहे म्हणून तांबूल बनवून पाहिजे तर ते तुम्हाला तांबूल जे आहे तर ते बनवून देतील. तर ते तांबूल देखील देवीला आपल्याला अर्पण करायचं आहे. अर्पण करून झाल्यानंतरनं ते तुम्ही काही वेळाने सेवन देखील करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा विड्याच्या पानांचा उपाय उद्या चैत्र नवरात्र दुर्गाष्टमीच्या दिवशी करायचा आहे. हे जे काही उपाय मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत तर हे आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेले आहेत आणि तेच उपाय आज मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.